कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी नगर परिषद महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत मजगाव रोड येथे बांधण्यात आलेल्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं लोकार्पण तसेच कोनशिला अनावरण करून आणि फीत कापून पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्याधिकारी तुषार बाबर आदींसह मान्यवर देखील उपस्थित होते. रत्नागिरीतील या कॅशलेस हॉस्पिटलमुळे सर्वसामान्य जनतेची चांगली सोय होणार आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केलंय.
डिस्काउंटेड रेटमध्ये देण्याची जबाबदारी ही आम्ही प्रशासनाला आणि तुम्ही म्हणून स्वीकारलेली आहे. त्याची देखील अंमलबजावणी या संपूर्ण प्रकल्पामध्ये केली जाईल. आज माझ्या मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला भगिनी देखील इथे उपस्थित आहेत.
उद्या माझ्या रत्नागिरीला या. आणि स्वतः या रत्नागिरीमध्ये डॉक्टर मॅडम आणि सगळी त्यांची टीम इथे आली आणि या इतकी जी आपल्या बाजूला जी दिसते इमारत एक प्रकारचं खंडर झालं होतं. म्हणजे कदाचित मला ती वास्तू देखील त्यावेळी स्वतःचं स्वागत इतक्या अर्थाने करेल असं वाटलंही नव्हतं. आणि बघता बघता गेली अडीच महिन्यामध्ये ज्या प्रकारचा चमत्कार झाला तो चमत्कार माझे मित्र तावडे साहेबांना द्यावा लागला. मित्रांनो, तावडे साहेबांचं वाक्य तुम्हाला सांगतो, त्यांचं कौतुक म्हणून मी करत नाही. एखादं काम केल्यानंतर आपल्याला जो आनंद होतो तो फार वेगळा असतो. आज तोही माणूस रत्नागिरीमध्ये प्रचंड एका वेगळ्या फळीमध्ये काम करणारं व्यक्तिमत्व आहे, आर्किटेक्ट म्हणून त्यांचं नाव आहे. सहजच बोलता बोलता मला सर उदय सामंत म्हणाले की मी कधी गव्हर्नमेंटचं काम घेत नाही.